नगर दक्षिण मतदारसंघाचे ईव्हीएम मशीन ठेवलेल्या गोदामाच्या ठिकाणच्या सीसीटीव्ही यंत्रणेत छेडछाड करताना एक बेकायदेशीर व्यक्ती Nilesh lanke प्रतिष्ठानच्या यंत्रणेनं रंगेहात पकडल्याचा दावा केलाय. याबाबतच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक व्यक्ती सीसीटीव्ही यंत्रणेत छेडछाड करत असल्याचा व्हिडिओ लंके यांच्या यंत्रणेकडून व्हायरल करण्यात आलाय. महसूल आणि पोलीस यंत्रणेवर सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. तर संबंधित व्यक्तीचा सीसीटीव्ही यंत्रणेत छेडछाड करण्याचा प्रयत्न Nilesh lanke यांच्या कार्यकर्त्यांनी हाणून पाडल्याचं सांगण्यात येत आहे. राज्य व स्थानिक पोलिसांची तिहेरी सुरक्षा असतानाही एक व्यक्ती सुरक्षा यंत्रणेकडे कोणतीही नोंद न करता तसेच कुठलीही परवानगी न घेता थेट गोदामाच्या शटरजवळ जातो कसा, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. अगदी त्या भागातील वाहतूक देखील वळवण्यात आलेली असताना पालकमंत्री vikhe हे प्रशासनावर दबाव आणत आहे की प्रशासनच झोप घेतल्याचं सोंग करत आहे, असा प्रश्न लंके यांच्या यंत्रणेनं केला असून सुरक्षा व्यवस्थेबाबतही प्रश्न उपस्थित होतोय. याबाबत जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या कार्यशैलीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.